नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या मस्त मराठी विणकाम चॅनलमध्ये आपलं अगदी हार्दिक स्वागत आहे. मी आज तुम्हाला लोकरीचा सुंदर असा रुमाल विणून दाखवणार आहे वेगळ्या पद्धतीचा. त्यासाठी मी हे दोन कलर चॉईस केलेले आहेत आणि ही सुई आणि ही कट करण्यासाठी कात्री हे साहित्य आपल्याला पुरेसं आहे. मी आता तुम्हाला रुमाल शिकवते. मैत्रिणींनो, मी पहिल्यांदा गाठ घेतलेली आहे लोकरीची आणि आता ना 5ची चेन करणार आहे, 5 टाक्यांची. पहा, 1 2 3 4 आणि 5. 5 टाक्यांची चेन झाली. आता ती जोडून घ्यायची आपल्याला. अशी मी जोडून घेतलेली आहे. मैत्रिणींनो, जॉईन केल्यानंतर 3ची चेन घ्यायची. आता 1 झाली, 2 आणि 3 आणि नंतर हे पहा असं करायचं आहे. 1 2 3 आणि 4. 4 वेळे घेऊन ही पाकळी तयार करायची आणि जॉईन करून घ्यायची आपल्याला ही अशी. आणि नंतर 1 आणि 2ची चेनमध्ये घ्यायची आणि अशा 6 पाकळ्या आपल्याला करून घ्यायच्यात. त्या तुम्ही करा. मध्ये 2 चेन आणि हे मध्ये 2ची चेन आणि हे असं 6 करून घ्या, म्हणजे 6 पाकळ्या करा मध्ये 2 चेन घेऊन. नंतर पुढचं मी तुम्हाला दाखवतो. मैत्रिणींनो, ह्या 6 पाकळ्या आपण तयार केलेल्या आहेत. आता पुन्हा 2ची चेन घ्यायची आणि इथं जॉईन करून घ्यायचं. जॉईन केल्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, हा धागा कट करून घ्यायचा कात्रीनं. असा. आणि नंतर यातून ही लोकर अशी काढून घ्यायची आपल्याला अशी. आता ह्या 6 पाकळ्या राहिल्या. आता आपल्याला दुसरा कलर जॉईन करायचा आहे. मैत्रिणींनो, हा आपण हिरवा कलर जॉईन करून घेतोय. आता घेतला. आता 3ची चेन करायची, 1 2 आणि 3 आणि इथे एक पाकळी तयार करायची फुलाची. 5 वेळे घेऊन 1 2 3 4 5 आणि ही जॉईन करून घ्यायची अशी. नंतर 3ची चेन घ्यायची, 2 आणि 3, 3ची चेन करून घ्यायची आणि आता ही पाकळी आहे ना, ह्या पाकळीच्या वर जॉईन करायची अशी आणि मग नंतर पुन्हा 3ची चेन घ्यायची, 1 2 आणि 3ची चेन आणि इथल्या पॅसेजमध्ये एक पाकळी बनवायची, 1 2 3 4 आणि 5, ती जॉईन करून घ्यायची आणि अशीच विण हा वेढा पूर्ण करायचा आपल्याला. नंतर काय करायचं मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो. आता ही शेवटची पाकळी आपली चाललेली आहे. इथं बघा, या पाकळीवर जोडून घेतलं, पुन्हा 3ची चेन घेतली आणि आता शेवटची पाकळी 5ची तयार करणार आहोत, 5 वेड्यांची. 1 2 3 4 आणि 5 आणि ती जॉईन करणार आहोत. आता जॉईन केली, आता परत आपल्याला 3ची चेन घ्यायची आहे, 1 2 आणि 3, 3ची चेन घेऊन इथं जॉईन करायची आपल्याला बरोबर मध्यावर. आता जॉईन केल्यानंतर बघा 6 पाकळ्या झाल्यात ह्या. आता जॉईन केल्यानंतर पुन्हा
काय करायचं तेच मी सांगते.
मैत्रिणींनो, पुन्हा आपल्याला 3ची चेन घ्यायची परत, कारण 3ची चेन ही आहे प्रत्येक पाकळीमध्ये. आता पुन्हा 3ची चेन घ्यायची, 1 2 3 आणि ह्या पाकळीवर पुन्हा 3 पाकळ्या करायच्यात आपल्याला. आता ही पहिली पाकळी झाली आहे, 1 2 3 2, ही तिसरी आणि ही चौथी. ह्या चारच्याच करायच्या, 4 वेड्यांच्या 3 पाकळ्या इथं जॉईन करून घ्यायचं. पुन्हा आपल्याला मात्र इथं 2ची चेन घ्यायची, 3 पाकळ्या एका पाकळीवर 3 पाकळ्या करताना मध्ये 2ची चेन घ्यायची आणि 3 पाकळ्या करायच्यात. 1 2 3 4 जॉईन करून घ्या दुसरी पाकळी. आता पुन्हा आपल्याला 2ची चेन, 1 आणि 2ची चेन, पुन्हा ही तिसरी पाकळी तिथूनच घ्यायची, जिथून ह्या 2 पाकळ्या गेल्या तिथूनच ही तिसरी पाकळी पण घ्यायची. 2 झाले, 3 आणि हे 4 वेळे, 4 वेळ्यांच्या 3 पाकळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आणि 3 चेन. आता पुन्हा ह्या 3 पाकळ्या झाल्या एका पाकळीवर. आता काय करायचं, पुन्हा 3ची चेन घ्यायची, 1 3ची नाही 2ची चेन घ्यायची, कारण 2 2चंच चालेल ना मध्ये, 2 2 2ची चेन घ्यायची आणि आता ह्या पाकळीवर आपल्याला जॉईन करायचं आहे इथं परत.
असं जॉईन करायचं आणि परत 3ची चेन घ्यायची, 1 2 आणि 3 आणि एक पाकळी पूर्ण करायची. मध्ये 2ची चेन घ्यायची आणि 3 पाकळ्या पूर्ण करायच्या. असंच हे करत जायचं अख्खा राऊंड. पुढं काय करायचं मी सांग मैत्रिणींनो, शेवटच्या पाकळीवरच्या 3 पाकळ्या झालेल्या आहेत आता. आणि 3 पाकळ्या झाल्यानंतर ह्या पहा मी 2 चेन घेतलेल्या आहेत तुम्हाला दाखवण्यासाठी खास 2. आणि आता काय करायचं, इथं जॉईन करून घ्यायचं आहे आपल्याला. इथं म्हणजे नेमकं बघा या फुलाच्या पाकळीच्या मध्यभागी असं जॉईन करून घ्यायचं आपल्याला. आणि आता काय करायचं, आपल्याला दुसरा कलर जोडायचा, त्यामुळं हा धागा कट करून घ्यायचा इथं असा. आणि आता धागा आपल्याला जॉईन करून घ्यायचा आहे दुसरा, ते मी तुम्हाला दाखवते. मैत्रिणी, आपल्याला इथून धागा दुसऱ्या कलरचा जॉईन करून घ्यायचा. पहा जॉईन कसा करायचा तो, नेहमीप्रमाणे जॉईन केल्यानंतर 3ची चेन घ्यायची. पहा ओढून घ्यायचा धागा चांगला, 1 2 आणि 3ची चेन घ्यायची आणि इथे एक पाकळी करायची ह्या पॅसेजमध्ये, 1 2 3 4 आणि 5ची पाकळी करायची इथं 5 आणि जॉईन करून घ्यायची. 5ची पाकळी अशी जॉईन करून घ्यायची आणि 3ची चेन घ्यायची, 1 2 आणि 3. ही 3ची चेन झाल्यानंतर काय करायचं, इथं आपल्याला याच्या मध्यभागी जॉईन करून घ्यायची ही 3ची चेन. तर 3ची चेन जॉईन करून घेतल्यानंतर काय करायचं, पुन्हा 3ची चेन घ्यायची, 1 2 आणि ही तिसरी चेन. आणि आता काय करायचं, ह्या मध्यभागी एक पाकळी तयार करायची, 1 2 3 4 आणि 5 आणि जॉईन करून घ्यायची आणि 1 2 आणि 3ची चेन करून घ्यायची आणि इथं आपल्याला जॉईन करून घ्यायची ही 3ची चेन आणि परत आपल्याला 3ची चेन करून घ्यायची, 1 2 आणि 3 आणि पुन्हा ह्या पॅसेजमध्ये आपल्याला एक पाकळी तयार करायची. असा हा राऊंड पूर्ण करायचा आहे.
मधली पाकळी आहे ना, मधल्या पाकळीवर पाकळी तयार झाली पाहिजे बाकी, आणि ह्या मधल्या पॅसेजमध्ये एक पाकळी तयार झाली पाहिजे. असा हा राऊंड करायचा. आणि धागा नवीन जॉईन करताना कुठेही जॉईन केला तरी चालेल, कुठेही म्हणजे कुठल्याही पॅसेजमध्ये या करा या करा, किंवा आपण धागा जिथून तोडलाय तिथून जरी जॉईन केला तरी काही हरकत नाही. तुम्हाला कळलं ना आता. असाच हा राऊंड पूर्ण करा. आता आपल्याला ह्या पॅसेजमध्ये एक पाकळी घ्यायची, असा हा राऊंड पूर्ण करायचा. पुढचं मी तुम्हाला सांगतोच मैत्रिणींनो. इथपर्यंत आलेलं आहे हे विणकाम. इथं जॉईन केलं. आता परत 3ची चेन घ्यायची, 1 2 आणि 3. इथे जॉईन करायचं या मध्यावर. जॉईन केल्यानंतर पुन्हा बरोबर मध्यावर जॉईन करा, कुठंही नका. इथं या पाकळीच्या मध्यावर जॉईन करायचं. आणि आता काय करायचं, इथं कसं केलं आहे, एका पाकळीवर 3 पाकळ्या, तसेच इथं एका पाकळीवर वरती 3 करायच्या पाकळ्या, 1 2 आणि 4 4च्या 4 4 वेड्यांच्या 3 पाकळ्या आहे, 3 आणि हे झाले 4. आता पुन्हा 1 2 आणि पुन्हा अशी दुसरी पाकळी, 1 2 3 4, 1 2, पुन्हा ही तिसरी पाकळी. एवढंच करायचं आहे, बाकी काही नाही, दुसरी डिझाईन नाही. हीच डिझाईन खूप सुंदर दिसते. 3 4 पुन्हा जॉईन करायचं, पुन्हा 1 आणि 2ची चेन घ्यायची आणि ह्या एक एका पाकळीवर 3 3 पाकळ्या करत जायच्या. हा राऊंड इथं आपल्याला पूर्ण करायचा आहे. असंच तुम्ही पूर्ण करा, नंतर काय बदल करायचा तुम्ही तुम्हाला सांगतच आहे. मैत्रिणींनो, हे 3 पाकळ्याचं विणकामही पूर्ण झालं. आता इथं जॉईन करून घ्यायचं ह्या पाकळीच्या मध्यभागी, पाकळीचा मध्यभाग बरोबर हे करायचं आणि इथे जॉईन करून घ्यायचं. आता हे जॉईन झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं, पुढच्या लाईनला आपल्याला धागा चेंज करायचा आहे. आता हा कट करून घ्यायचा आहे. कट करून घ्यायचा. आता दुसरा धागा लावायचा आपल्याला दुसऱ्या कलरचा. आणि पुढचं मी काय करायचं ते सांगते. तर आपण आता दुसऱ्या कलरचा धागा जॉईन करूया नेहमीप्रमाणे. असा जॉईन करून घ्यायचा इथे या मोठ्या पॅसेजमध्ये आणि 2ची चेन घ्यायची, 1 आणि 2, आणि इथं आता एक पाकळी तयार करायची.
5ची पाकळी तयार करायची. 1, 2, 3, 4 आणि 5. 5ची पाकळी तयार करायची, जॉईन करून घ्यायची. अशी जॉईन झाली ना, नंतर आपल्या 4ची चेन घ्यायची. 1, 2, 3 आणि 4ची चेन घ्यायची. आणि बदल काय करायचा ह्या राऊंडला, आता पहिले इथं आपण जॉईन करायचं, आता मधल्या पाकळीवरती जॉईन करायचं आहे आपल्याला. हा बदल करायचा इथं. पहिलं आपण काय करत होतो, मधल्या पाकळीवर पाकळी घेत होतो, आता मधल्या पाकळीवर जॉईन करायचं आणि परत 4ची चेन घ्यायची. 1, 2, 3 आणि 4ची चेन घ्यायची आणि या पॅसेजमध्ये एक पाकळी तयार करायची याच्यासारखी. 5ची 1, 2, 3, 4, 5 आणि ही अशी आपल्याला जॉईन करून घ्यायची. आणि पुन्हा 4ची चेन 1, 2, 3, 4 आणि पाकळीवर पाकळी न घेता फक्त ह्या दोन पॅसेजमध्येच पाकळ्या येणार आणि इथं जॉईन होणार. अशा रीतीने हा राऊंड आपल्याला असा पूर्ण करायचा आहे, असा गोल पूर्ण करायचा. पुढं काय बदल करायचा तो मी सांगते. मैत्रिणींनो, हा राऊंड पूर्ण झालेला आहे. पाकळी मधल्या पाकळीच्या वरती जॉईन केलेला आहे. आता 3ची चेन घ्यायची, 2 आणि 3, आणि ह्या पाकळीच्या मध्यावर जॉईन करायची आपल्याला. केली जॉईन. आता 1 आणि 2ची चेन घ्यायची आणि ह्या पाकळीवरती 3 पाकळ्या करायच्यात. परत तसाच राऊंड सुरू होतोय. 1, 2, 3, 4, 4 वेड्यांची पाकळी करायची. पुन्हा 2ची चेन घ्यायची. इथं जर 3 चेन आल्या तरी मध्ये पाकळ्यांच्या मध्ये 2 चेन आणि 2 चेनच करायच्या, 3 चेन नाही घ्यायच्या. आता पुन्हा दुसरी पाकळी 1, 2, 3, 4 पाकळी जॉईन, पुन्हा 2ची चेन 2, पुन्हा ही तिसरी पाकळी आपल्याला करायची. 1, 2, 3, 4 पाकळी जॉईन आणि आता आपल्याला 2ची चेन नेहमीप्रमाणे आणि ह्या पाकळीवरती आपल्याला जॉईन करायचं इथं मध्यभागी.
आणि पुन्हा आपल्याला इथं 3 पाकळ्या करायच्या आणि असाच हा राऊंड आपल्याला पूर्ण करायचा. हा राऊंड असाच ह्याप्रमाणे असाच करायचा पूर्ण. पुन्हा काय बदल करायचा तो मी तुम्हाला सांगते, एवढं विणून घ्या. मैत्रिणींनो, ही तिसरी पाकळी झालेली आहे. आता इथं पुन्हा 1 आणि 2ची चेन घ्यायची आणि इथं जॉईन करण्याऐवजी डायरेक्ट पाकळीला सुरुवात केली तरी चालेल. डायरेक्ट पाकळीला सुरुवात करायची म्हणजे आकार विणकामाचा गोल येतो. इथंसुद्धा ही पाकळी झाल्यानंतर इथं लगेच पाकळी विणायला सुरुवात करा आणि असाच हा राऊंड पूर्ण करा. मैत्रिणींनो, हा राऊंडही आपला पूर्ण झालेला आहे आणि 2 चेन घेतलेले आहेत. आता आपण इथं जॉईन करून घेऊया. असा जॉईन करायचा आणि आता आपल्याला धागा चेंज करायचा, म्हणजे हा धागा कट करायचा. मैत्रिणींनो, इथं आपण राऊंड संपल्यानंतर धागा कट केलेला आहे. आता दुसरा धागा आपल्याला जॉईन करायचा. हा होय, तो असा जॉईन करायचा आहे. आता इथं 3ची चेन घ्यायची, 1 2 3. हा धागा असा ओढून घ्यायचा आणि एक पाकळी तयार करायची इथं 5ची, 1 2 3 4 आणि 5. 5ची पाकळी आपल्याला तयार करायची आणि मध्ये 3ची चेन घ्यायची, 1 2 आणि 2 आणि 3ची चेन घ्यायची इथं आपल्याला. आणि पुन्हा बदल काय करायचा, आता आपल्याला मधल्या पाकळीवर एक पाकळी तयार करायची, म्हणजे इथं जॉईन करून घ्यायचं आहे ह्या राऊंडला. पुन्हा 3ची चेन घ्यायची, 1 2 आणि 3 आणि मधल्या पाकळीवर आता आपल्याला एक पाकळी तयार करायची, 1 2 3 4 आणि 5. शक्यतो एका एका पाकळी जेव्हा राऊंड असेल ना सिंगल, तेव्हा 5-5 राऊंड घ्यायचे. आणि पुन्हा 1 2 आणि 3ची चेन. पुन्हा आता आपल्याला इथं जॉईन करायचं आणि 1 2 आणि 3ची चेन घेऊन आपल्याला इथं एक पाकळी तयार करायची, 1 2 3 4 आणि 5. पुन्हा 3ची चेन, 3 आणि पुन्हा आता इथं जॉईन करायचं. म्हणजे हा राऊंड आपल्याला हा जसा केला आहे तसाच हा राऊंड सगळा पूर्ण करायचा आहे. पुन्हा मग काय करायचं ते सांगते तुम्हाला. मैत्रिणींनो, हा राऊंड पूर्ण झालेला आहे. आता इथं जॉईन करून घेते.
आणि परत काय करायचं, इथंच 1 2 3ची चेन घ्यायची आणि इथं 3 पाकळ्या करायला सुरुवात करायची. 3 पाकळ्या तुम्हाला माहितीच आहेत, 1 2 3 4 आणि असे जॉईन करायचे आणि 1 2 आणि परत दुसरी पाकळी 1 2 3 4 जॉईन करून घ्यायची आणि पुन्हा 2ची चेन आणि तिसरी पाकळी 1 2 3 4 जॉईन, पुन्हा 1 2 आणि पुन्हा 3 आणि पुन्हा इथं डायरेक्ट काय करायचं, जॉईन न करताच इथं 3 पाकळ्या तयार करायच्यात आणि हा राऊंड असा पूर्ण करायचा. परत सांगते मैत्रिणींनो, हा राऊंडही पूर्ण झालेला आहे. आपण आता जॉईन करून घेऊया. 3-3 फुलांचा इथं जॉईन करून घ्यायचं आपल्याला. आणि आता आपल्याला कलर बदलायचा आहे. पण आलं का लक्षात आपला हा कितवं फूल आहे, हे पहिलं फूल, हे दुसरं, हे तिसरं, हे चौथं आणि हे पाचवं फूल आहे. तर यात बदल काय करायचा आहे मैत्रिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पहा आणि संपूर्ण पहा तरच तुमच्या लक्षात येईल, काळजीपूर्वक पहा. तर काय करायचं आहे आता, इथं काय केलेलं आहे, मधल्या कळीवर दुसरी कळी किंवा मधल्या पाकळीवर दुसरी पाकळी केली. पुढच्या राऊंडला तसं नाही करायचं. इथं पण तसंच केलं, मधल्या पाकळीवर ही पाकळी आली. पुढच्या राऊंडला काय केलं, मधल्या पाकळीवर जॉईंट आला आहे. त्याच्या पुढच्या राऊंडला मधल्या पाकळीवर पाकळी आली. आता पुढच्या पाकळीवर राऊंड येणार आहे. असं एकाड एक हे करायचं आहे आपल्याला आणि असेच हे राऊंड पूर्ण करायचे आहेत आपल्याला पाहिजे तेवढे आणि पाहिजे तेवढा मोठा आपण हा रुमाल करू शकतो. नीट काळजीपूर्वक पाहिल्यानंतर तुम्हाला सगळं कळेल. मैत्रिणींनो, हा कलर मी कट केलेला आहे, दुसरा कलर आपल्याला आता जॉईन करायचा आहे. 1 2 आणि 3ची चेन घ्यायची आणि एक पाकळी तयार करायची 5ची. 1 2 3 4 आणि 5 आणि जॉईन करून घ्यायचं आपल्याला हे.
पुन्हा 3ची चेन, 1 2 आणि 3ची चेन घ्यायची आपल्याला. आणि पुन्हा आता आपल्याला इथं काय आलं, पाकळीवर पाकळी आली ना, तर आपल्याला आता पाकळीवर पाकळी नाही आणायची, इथं आपल्याला जॉईन करायचं फक्त. इथं 4 चेन घ्या म्हणजे मोठा होईल रुमाल, क्षेत्रफळ जरा वाढेल. इथं जॉईंट आला आणि जॉईंट आल्यानंतर पुन्हा 4ची चेन, 1 2 3 आणि 4 आणि इथं डायरेक्ट पाकळी 5, 1 2 3 4 आणि 5, 5ची पाकळी जॉईन, 1 2 3 4, इथं मध्ये पाकळीवर जॉईंट येतोय, हेच लक्षात ठेवायचं आपल्याला. आणि पुन्हा 1 2 3 4 इथं जॉईंट आणि 1 इथं जॉईंट नाही द्यायचा, इथं डायरेक्ट आपल्याला इथं पॅसेजमध्ये 5ची पाकळी, 1 2 3 4 आणि 5ची पाकळी करून घ्यायची आणि जॉईन करायचं. हे लक्षात ठेवायचं आहे आपल्याला. मैत्रिणींनो लक्षपूर्वक पहा, मी तुम्हाला सांगते. मैत्रिणींनो आपल्याला एकाड एक राऊंड मारायचे ते. आता इथं पाकळीवर पाकळी आली तर इथं पाकळीवर जॉईंट आला, इथं पाकळीवर पाकळी आली तर इथं पाकळीवर जॉईंट आला, म्हणजे एक आड एक असं हे vinkam करायचे. हे तुमच्या संपूर्ण पाहिल्यानंतर आपोआप लक्षात येईल, स्किप करू नका, काळजीपूर्वक पहा, म्हणजे तुमचा रुमाल सुंदर येईल. आता हे असाच राऊंड आपल्याला पूर्ण करून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो हा सुद्धा राऊंड आपल्याला पूर्ण झालेला आहे. आता हा राऊंड आपण जॉईन करून घेऊया असा, 1 2 3 आणि 4 इथं जॉईन करून घेऊया मध्ये. आणि पुढं याच्यावर 3 हिरव्या पाकळ्या येतील. तुम्हाला माहितीच आहे vinkam कसं करायचं ते, एक आड एक. तर अशा रीतीने हा रुमाल मी इथंच विणायचं पूर्ण करते, कारण जेवढा पाहिजे तेवढा आपल्याला स्वतःला लागेल असा आपण विणू शकतो, कितीही मोठा. मी एवढाच विणला आहे, कारण जास्त मोठा विणला तर व्हिडिओ खूप मोठा होईल, तुम्हाला पाहायला कंटाळा येईल, म्हणून मी इथंच बास करते. माझा व्हिडिओ तुम्ही पहा, रुमाल तयार करा आणि माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून कळवा, मैत्रिणीमध्ये शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. आणि आत्तापुरतं एवढंच, परत भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत माझ्या सर्वांना प्रेमपूर्वक नमस्कार.